किती मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. तुमच्या जिल्ह्यात किंवा तुम्ही जिथून पाहत असाल तुमच्याकडे पाऊस सुरू आहे का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की आपण आता हे जे काही लाईव्ह व्हायच्या याच्यामध्ये पाहणार आहोत की मोठ्या प्रमाणात जे पाऊस होत आहे, पाहू शकता की शेती पिकांचं कोणत्या पद्धतीने नुकसान झालेलं आहे. इथं पूर्ण अख्खं नदीचं जे काही पाणी असेल ते पूर्ण वावरामध्ये घुसलेलं आहे. हे पाऊस जर पाहिलं तर रात्रीपासून पाऊस सुरू आहे, कारण की रात्री 8च्या आसपास जे पाऊस सुरू झाले तेव्हापासून पाऊस आणखी सुरूच आहे. नाले, धबधबे, ओढे संपूर्ण हे वाहून जात आहे. त्याच्यामध्ये पाहू शकताय तुम्ही, हे पाहू शकताय शेतकऱ्यांच्या पिकामध्ये जे काय असेल ते नुकसानीचं मोठ्या प्रमाणात जे पाऊस आहे. मग शेतात पाणी आहे का नाही?
लाईव्ह घ्या की इकडं, म्हणजे मी बोलतो समजा.
इकडे इथे थांबून बोल. हा,
माझं 3 एकर शेत गेले,
सांग जरा.
मग मी जगून काय करू?
हे पाहू शकताय शेतामध्ये पाणी किती मोठ्या प्रमाणात पाणी आहे. अख्खं पूर्ण पलीकडे जी पाहताय ती नदी मन्याड नदी आहे. मन्याड नदीचं जे आहे ते पाणी संपूर्ण ही पाहू शकताय. या पिकामध्ये आता काहीच राहिलेलंच नाहीये.
मग या जाय तिथं, म्या कसं करू, माझं शेत गेलं.
हे रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही बाजूने जर पाहिलं तर पाहू शकता थोडं पुढे पण एक पूल असण्या कारणानं
हा, सांगतो की शेत गेलं आपलं.
काय म्हणते तुम्हाला ह्या अतिवृष्टीमुळे जी असेल तर कुठे गेलं? गेलं का? हे कुणाचं वावर आहे? मंगेश का? मंगेश कुठं आहे? काय आहे का आता सोयाबीन मध्ये काही? हा मंगेश राम शेळके यांचं शेत आहे, पाहू शकता. हे संपूर्ण मन्याड नदीचा समोर जे काही पूल आहे, इकडे पूल आहे, त्या पुलाचं पूर्ण पाणी तिकून आल्या कारणानं पाहू शकताय. हे जे रस्त्याच्या पाहू शकताय त्या पुलापासून जे पाहू शकताय की इथपर्यंत पाणी आलेलं आहे, हे कंटिन्यू पाणीच आहे शेतामध्ये. सोयाबीन आता हे काढायला आलेलं आहे, हे पण काढायला आल्या कारणानं आता ह्याच्यामध्ये काहीच राहत नाही, कारण की आता हे पाऊस आणखी 30 तारखेपर्यंत असाच आहे. मराठवाड्यामध्ये मोठा पुरानं जर पाहिलं तर हाहाकार माजवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं तर केंद्र शासनानं आपल्यासाठी महाराष्ट्रासाठी एक भेदभाव केलेला आहे, कारण की कालच्या तारखेमध्ये जर पाहिलं तर 26 सप्टेंबर रोजी PM किसानचा जो काही मोदी यांचा 2 हप्ता 2000 रुपयांचा हप्ता असतो तो अति जे काही पूरग्रस्त राज्य असतील त्यांना वितरित केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपलं महाराष्ट्रही मोठ्या प्रमाणामध्ये आहे, परंतु महाराष्ट्राला एक बाजूला सारून त्यांनी तिकडं फक्त पंजाब असेल, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या 3 राज्यांना फक्त 2000 आगाऊ रक्कम म्हणजे आगाऊ हप्ता हा देण्यात आला. हे पाहू शकता पाण्यामध्ये काही आहे का ह्याच्यामध्ये, संपूर्ण शेत जे आहे ते पाण्यामध्ये गेलेलं आहे.
तुला पाणी दाखवतो.
पाणी किती आहे सोयाबीन मध्ये?
हा, दाखवतो दाखवतो, एक मिनिट.
सावकाश जा, दमान जा.
जमान जाय खबर.
पाहू शकता हे संपूर्ण जी पाणी आहे ते पाण्यामध्ये पोहायसारखं झालेलं आहे, पोहायला येते त्याच्यामध्ये, ह्या प्रमाणात पाणी झालेलं आहे.
सोयाबीन कुठं आहे? सोयाबीन,
सोयाबीन दाखव काढून खाल्लं मधलं एखादं
सोयाबीन उपास.
बघा, त्या सोयाबीनला काहीतरी राहिलेलं आहे का?
इकडे बघ रे, इकडे बघ.
संपूर्ण त्याच्यामध्ये पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे सोयाबीन, सगळं सगळं A to Z पाहू शकताय. पार त्या कडीपासून जे आलेलं आहे संपूर्ण पुरामध्ये पाणी, त्याचं पुराचं पाणी, नदीचं पाणी, मन्याडचं पाणी संपूर्ण आल्या कारणानं संपूर्ण शेतकऱ्याच्या वावरात आलेलं आहे. ये ये बाहेर ये, चल.
सोयाबीन गेले ना गरीबाचं.
हो का, हे बघा इकडं, हे सुद्धा मन्याडमध्ये संपूर्ण पाणी आलेलं आहे. सोयाबीन आता हे काढायला आलेलं आहे, परंतु संपूर्ण पाणी असल्या कारणानं संपूर्ण हे वाहून गेल्यासारखं झालेलं आहे. हे पाणी कुठून मध्ये आलेलं आहे ते पण पाहणार आहोत. हे जी पलीकडली मन्याड नदी आहे, थोडंसं पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत की पाणी जे आहे ते इथं ब्रिज असल्या कारणानं पुलावरचं पाणी संपूर्ण आलेलं आहे. इकडं पाण्यामध्ये सुद्धा पोहायचा सारखं रान झालंय. पाहू शकताय जो काही हा शेतकरी आहे तो पाण्यामध्ये आपलं सोयाबीन गेलेलं आहे, कुठपर्यंत गेलेलं आहे पाण्यासाठी हा मध्ये जाऊन सुद्धा त्याच्यामध्ये पोहता पोहता तिथं तिथपर्यंत जाता येतं, त्या पद्धतीने ते पोहत जात आहे. आपण पुढे पाहणार आहोत नदी कुठपर्यंत आहे त्याच्यामध्ये.
सलमाने जेसीबी आले होते फाशी.
जेसीबी कशाला आले तिथं?
पुलावर पुलावर नेऊ लागले इकडे. त्याचं काय काम धंदा करू देता का नाही तुम्ही सर?
पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये जर पाण्यानं पाहिलं तर हाहाकार घातलेला आहे. हे संपूर्ण शेत जे आहे ते मन्याडचं जे काही पाणी असेल ते मन्याडचं संपूर्ण शेतामध्ये घुसल्यामुळे हे पाहू शकता. हे क्षेत्र जर पाहिलं तर वेळेगाव गावातील आहे, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. मन्याड तर रात्रीपासून जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. रात्री एक 7, 7:30, 8च्या आसपास सुमारास पाऊस चालू झाला होता आणि तेव्हापासून एक धुमाधूळ पाऊस सुरू आहे. संपूर्ण पाणी जर पाहिलं तर क्षेत्रामध्ये इथं जे काही नदी काठत असेल किंवा इतर संपूर्णच ह्याच्या एरियामध्ये संपूर्ण पाणीकडे संपूर्ण लातूर असेल, परभणी, त्यानंतर नांदेड आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे. कालचा अंदाज सुद्धा होता की कालपासून पाण्याला मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे. तर काल सायंकाळपासून जे पाणी सुरू झालेलं आहे ते अद्यापही आणखी बंद झालेलं नाहीये.
पाहू शकताय शेत तुम्ही संपूर्ण सोयाबीन काढायला आलेलं आहे, परंतु संपूर्ण पाणी गेल्या कारणाने या आता याच्यामध्ये काहीच नाही. शासनाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर यांचे पंचनामे करून जी काही यांना मदत करता येईल संपूर्ण शेतकऱ्यांसाठी मदत करावी. आणि हेक्टरी जर पाहिलं तर 8,500 रुपये इतकी तुटपुंजी मदत न देता पाठीमागील काळामध्ये जे काही 13,600 वगैरे देण्यात आलेली होती मदत, त्या पद्धतीने तरी मदत करायला पाहिजे शेतकऱ्यांसाठी. कारण की इतरत्र तुम्ही रोड वगैरे साठी असेल किंवा निधी मोठ्या प्रमाणामध्ये वितरित केला जातो, परंतु शेतकऱ्यांसाठीच म्हणलं की हात आकडता घेतला जातो, असा भेदभाव करून न करता आता मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्य जर पाहिलं तर संपूर्ण पूरग्रस्त क्षेत्रामध्ये आपला गेलेला आहे. शेतकऱ्यांच्यासाठी मदत देत असताना हात आकडता घेऊ नये. पाहू शकताय शेतामध्ये काहीच राहिलेलं नाहीये, संपूर्ण पाणी शेतामध्ये घुसल्या कारणानं शेत आलेलं त्यांच्या तोंडाशी घास आलेला संपूर्ण तो आता गेलेला आहे. पाहू शकता इकडे पण पाहिलं तर पाहिजे नदी जे पाहिले ते पाहू शकता सोयाबीन मध्ये काही राहिलं नाही, संपूर्ण पाणी घुसलेलं आहे सोयाबीन मध्ये,
पाणी बाबा बाबा किती तरी आले.
काहीच नाही, टोटल संपूर्ण पाणी आलेलं आहे शेतामध्ये. हे बघा पाणी पाणी पाण्यानं हाहाकार केलेला आहे. मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त पावसाचा जर पाहिला तर फटका बसलेला आहे, हे पाहू शकता. आणि प्रशासनाला विनंती पण आहे का बा, पाण्यामुळे पाहिलं तर हे हा डीपी सुद्धा झुकलेला आहे, त्याच्यामध्ये आता पाणी खाली मुरून तो डीपी सुद्धा पडण्याची ही आहे. वेळेगाव मधले हा शेतकऱ्यांचा डीपी आहे घोटाळा रोडवरती. शासनानं लवकरात लवकर दखल घेऊन याचा पण डीपीचं व्यवस्थित काम करून घ्यावं. हे पाहू शकताय पाण्यामध्ये संपूर्ण हा गट, कारण की खालून जो पाणी आहे त्या झाडापासून पाहू शकताय तिथे मन्याड नदी तिथून वाहत गेलेली आहे, तिथून जो पाहिलं तर संपूर्ण पाणी हे संपूर्ण शेतात आलेलं आहे. पाण्यानं हाहाकार घातलेला आहे. तुम्ही कोण्या जिल्ह्यामधून पाहताय नक्की कमेंट करा आणि तुमच्याकडेही पाऊस काही आहे का नक्की ह्याच्यामध्येही करा अशामध्ये, कारण की लातूर नांदेड असेल मोठ्या प्रमाणामध्ये हे पहा संपूर्ण पाणी तळ झाल्यासारखं तळ शेतामध्ये झालेलं आहे. हे सोयाबीनचे पिकं, तूर असेल, पलीकडे कापूस आहे, संपूर्ण गेलेले आहेत. एकदम उगं शेतकरी काय करावं शेताकडे ना इलाजाने उगं पाहत बसले आहेत आता.
हमारा नाम.
हे बघा, संपूर्ण पाणी शेतामध्ये आहे, पाहू शकताय बघा. लाईव्ह मध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी किती मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, शेतकऱ्यांसाठी किती नुकसान झालेलं आहे. सोयाबीन तर तिथं, सोयाबीन तर या वावरामध्ये दिसतच नाहीये, पाहू शकताय. फक्त तुरीचे फक्त वरचे शेंडे तेवढे दिसत आहेत, बाकी सगळं सोयाबीन A to Z पाण्याखाली बुडून गेलेलं आहे. हा जी काही मन्याड नदी आहे, या मन्याड नदीच्या ह्याच्यामधून झालेला आहे. हा इथं विळेगाव आणि होटाळा या दोन मार्गावरचा संपर्क सुद्धा तुटलेला आहे, कारण की जे काही इथं पूल होता, रस्ता तर नवीन झालेला आहे, परंतु जे काही पाण्याचा हाहाकार झाल्या कारणानं संपूर्ण पाणी जास्त मोठ्या प्रमाणाने झाल्यानं ते पाणी पुलावरून वाहत आहे. हे पहा, हे सोयाबीन सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. त्या सोयाबीनला काय येणार रे आता? हाय का काही शेतामध्ये? नाही झालं, ते चालूच आहे, लाईव्ह आहे त्याच्यामध्ये बघायलेत लोक. हे पहा, विळेगाव आणि होटाळा या दोन गावामध्ये असलेली ही मन्याड नदी इथून वाहत असताना हा ब्रिज आहे. दोन्ही गावातला संपर्क तुटून गेलेला आहे. तरी विळेगाव होटाळा या दोन्ही गावातील व्यक्तींना संपूर्ण शेतकरी बांधवांना विनंती आहे की या पुलावरून जाण्याचा प्रयत्न कोणीही करू नका. पाणी ओसरल्यानंतरच ही करा. नातेवाईक वगैरे तुमचे कोणी असतील तर तिकडले तिकडेच थांबा, इकडले इकडे थांबा, मध्ये आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका. पाण्याचा प्रवाह जास्त असल्या कारणानं वाहतूक होऊ शकते. हे अलीकडे यार मागा पाहू शकता, विळेगाव होटाळा दोन्ही मार्गावरचा संपर्क पुलावरून पाणी वाहत असल्या कारणानं बंद झालेला आहे. हे पाहू शकता. आणि ते आपण जे पलीकडलं शेत जी पाहिले होते का नाही, तर हे जे पाणी आहे पुराचं, हा कालवा इथून आणि ह्या इथून जात असताना पाणी हे ह्याच्या मार्फत संपूर्ण शेतामध्ये पसरलेलं आहे. आणखी मुसळधार पाऊस सुरूच आहे. बघा, पाण्याचा जोर वाढत आहे, वरचीवर वरचीवर पाणी इकडे येत आहे. मध्ये जाऊ नका कोणी.
अरे माझ्या होऊन द्यायची का?
बघा, हे इकडलं पण पाणी इकडे वाहून गेलेलं आहे. संपूर्ण ही जी काही मन्याड नदी आहे ती संपूर्ण तिकडे गावाला वळसा घातलेली आहे.
वरचीवर पाणी इकडे वाढत आहे. या दोन्ही गावाचा संपर्क झालेला आहे. पुलावरून संपूर्ण पाणी जात आहे.
भरपूर कमी झाले पाणी.
मध्ये जाऊ नको रे मग या माग हो का, माग हो, मध्ये जाऊ नको. ए भोप्या मरकी इकडे. तिथं मस्त असेल पाणी आता खाली, खाल्ल्या आमच्या ह्याच्यापासून घरापासून खाल्ल्या बाजूला, कारण की आता हे जाणं येणं तर संपूर्ण इथला बंद आहे संपर्कच. हो हो, तिकडला वरचा पण बंधारा आहे. संपूर्ण पाणी तुडी दोन्ही नदी ही करून वाहत आहे संपूर्ण पाणी शेतात. ए हो की बाहेर वरचीवर पाणी लाटाले ही उलाले. हे वरचीवर पाणी इकडे ही उलाले. हे इकडलं पाणी सगळं इकडे, पाणी जास्त झालं ना पुढे जायना गेले पाणी, इकडून खोल असल्या कारणाने पाणी इकडे निघाले हे, त्याच्यामुळे शेतात पाणी घुसलं इकडलं हे जास्त. हे लवण आहे तुमचं इथलं, हे इकडे शेतात जायला मोकळं झाले पाणी. नको रे.
मशीन इथूनच आहे.
हा जेसीबी वाल्याला ते वेळेगाव होटाळा नदीवरती पूल असल्या कारणानं संपूर्ण दोन्ही गावाचा संपर्क तुटलेला आहे. आता नागरिकांनी याहून कुणीही जाण्याचा प्रयत्न करू नये.
ए बस नको उठकी, पाणी वरचीवर वाढायला इकडे. चला होटळ्याचे विळेगावचे होटळ्याचे असलेले विळेगाव मध्ये संपर्क करून राहायचं आता इथंच.
शेतातले बाहेर येईना झाले शेतात.
इकडले इकडे तिकडले तिकडे.
म्हणा आमचं माणसं राहिले शेतात.
तांबडसांगीच्या पुलावरून झालं तेव्हा होतं की हेलिकॉप्टर. तांबडसांगीच्या पुलावर पाणी आलं तेव्हा.
मी काल परवा
नाही नाही, पाठीमागले 2-4 वर्ष झाले असतील त्याला.
2016,
मावलगावचे माणसं झाडावर लटकून बसले होते.
2016. हो, 2016.
पाहू शकताय बघा पाणी संपूर्ण शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे बघा. बघा संपूर्ण टू झेड शेतामध्ये पाणी, सोयाबीन पात तुरीचे फक्त शेंडे दिसत आहेत, पाण्याखाली संपूर्ण गेलेलं आहे, काही राहिलेलं नाही. पाहू शकताय संपूर्ण पाणी आहे त्याच्यामध्ये, पाणी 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 झालेलं आहे वावरामध्ये संपूर्ण. काय राहणार आहे शेतामध्ये, काय नाही, पाणीच पाणी झालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यामध्ये पाऊस मुसळधार पडत आहे. काल रात्रीपासून पावसाची सुरुवात झालेली आहे, अद्यापही पाऊस खंडित झालेला नाहीये, कंटिन्यू पाणी सुरूच आहे. हे पाहू शकताय तुम्ही दृश्य. आपण लाईव्हच्या माध्यमातून हे दाखवण्याचा शासनाला प्रयत्न करत आहोत की पलीकडे जी काही मन्याड नदी आहे त्या मन्याड नदीचं पाणी आतमध्ये आल्या कारणानं आणि हा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरून पाणी इकडं आल्या कारणानं संपूर्ण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात ही अतिवृष्टी झालेली आहे.
आता काही राहिलं नाही सोयाबीनमध्ये, काय राहणार आहे हे. शासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन मराठवाडा असेल किंवा संपूर्ण राज्य पाण्याखाली आपत्तीमध्ये गेलेलं आहे. ज्या पद्धतीनं केंद्र शासन सुद्धा मदत करत आहे इतरत्र राज्यांना की पूरपरिस्थिती झाल्या कारणानं त्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा जो काही आगाऊ हप्ता देण्यात आलेला आहे 540 कोटी 3 राज्यांसाठी, पंजाब असेल, उत्तराखंड असेल, हिमाचल प्रदेश असेल, त्या राज्यांची जशी त्यांनी दखल घेतलेली आहे त्याच पद्धतीनं आपल्या महाराष्ट्राची सुद्धा दखल घेऊन लवकरात लवकर जे काही PM किसानचे लाभार्थी त्यांना सुद्धा 2000 रुपये लवकर वितरित करावेत आणि जे काही पंचनामे करून शेती पिकांचं नुकसान झालेलं असेल त्याच्यासाठी हेक्टरी मदत देण्याची गरज आहे, ती लवकरात लवकर देण्याची दखल सुद्धा घ्यावी. केंद्र शासनाने NDRF मार्फत जी काही मदत देणार आहेत महाराष्ट्र राज्यासाठी त्याची सुद्धा लवकरात लवकर दखल घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये निधी देऊन जो काही शेतकरी आता हतबल झालेला आहे त्यांच्यासाठी मदत करून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला उभारण्याचं काम करायला पाहिजे. कारण की शेतकरी जगला तर आपण संपूर्ण जगू शकतो, अन्यथा जगू शकत नाही.
पाणी बघून येतो.
पहा, शेतकऱ्याचं सगळं आलेलं शेतीचं पीक नुकसान झालेलं आहे. तुमचं तिकडल्या शेतात काय आहे का नाही रे?
आमचं गेलं चक.
सगळं पाण्यामध्ये गेलं का?
चक.
आता तुम्हाला तुमच्या शेताकडे जायला वाट तिकडं नदीच्या प्लॉट जायला
इकडं इकडले नाही, इकडल्या खाल्या खाल्या दम भरले, एवढं पाणी आहे.
वैरागडची जमीन, वैरागडच्या जमिनीकडे कसं जातात आता?
इकडून फुटाच्या पुढून.
पण हे पूल बंद आहे झाला की आता इथून कसं जाता येईल? फुटळ्याच्या पुलावरून जायला हे पूल बंद आहे की?
आता रस्ते पण भेटून.
शेतामध्ये काही जनावर गुरं वगैरे आहेत का?
एक गाय फक्त.
तिकडेच आहे का शेतामध्ये? हे पाहू शकता विळेगावमधील क्षेत्र जे असेल ते पाण्याखाली गेलेलं. हे संपूर्ण जे काही नदीचं पाणी शेतामध्ये घुसलेलं आहे आणि वरून सतत मुसळधार पाऊस असल्या कारणानं ते पण पाणी इथं साचलेलं आहे. काय वाटतं तुला सोयाबीन बद्दल गाणं आठवतोय? काय होतं सांग बरं, तुझी काही अपेक्षा असतील शासनाकडे सांगू शकतोस तू. ये इकडे समोर ये. काय ते म्हणत होतास ना आता. हा जो आहे तो सोयाबीन काढणारा याच्यामधला आहे. सगळं जरा त्याला दिसू दे.
ए, ये खरंच.
काय काय सोयाबीन काढण्याबद्दल तुझं काय मत आहे? दरवर्षी तुम्ही सोयाबीन वगैरे, तुझे पप्पा असतील, कुणी सोयाबीन असतील, सोयाबीन काढत असतात.
आता पाणी शिजलं, कसं काढावं?
तेच काहीतरी तू गाणं म्हणत होता ना, त्याच्यावरती काहीतरी तुला आठवत होतं गाणं.
गाणं म्हणता.
आता कसं काढावं सोयाबीन, आता कसं काढावं सोयाबीन, पाय फसाया लागलं.
इकडे बघ, इकडे इकडे बघ. हा,
आता कसं काढावं सोयाबीन, पाय फसाया लागलं. त्या गुत्त्याचं गणित आता कोणी नाही लावलं. त्या गुत्त्याचं गणित आता कोणी नाही लावलं. काल बघू आलो होतो सकाळी, समज कोरड रान. काल आलो होतो सकाळी, समज कोरड रान. आता आलो सोयाबीन, समज पाऊस झालं. आता आलो सोयाबीन, समज पाऊस झालं. या गुत्त्याचं गणित आता कोणी नाही लावलं. या गुत्त्याचं गणित आता कोणी नाही लावलं.
पाहू शकताय की जो काही सोयाबीन आल्या कारणानं त्यांची जो काही संपूर्ण कुटुंबाची जो कुटुंब असेल त्याच्यामध्ये तर सोयाबीन याच्यावरतीच त्यांचं संपूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये हे केलं जातं, उदरनिर्वाह केला जातो. आणि त्यांच्यासाठी जर पाहिलं तर सोयाबीन आता कसं काढावं, पाय घुसाये लागलं. सोयाबीन कसं काढावं, पाय फसाये लागलं, या सोयाबीनचं गणित फसलं. अशा पद्धतीनं ती आपल्या कवितेच्या माध्यमातून शासनाला सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करत आहे की सोयाबीन आता कसं काढावं लागलं, कारण की सोयाबीन हे काढण्यासाठी काही राहिलेलंच नाही याच्यामध्ये, काय काढणार आहेत. आणि त्यांचा उदरनिर्वाह जे काही सोयाबीन काढणारा मजूर वर्ग असेल त्यांच्यासाठी सुद्धा एक प्रश्न पडलेला आहे की आता सोयाबीन जर काढायची नाही राहिले. हे पाहू शकताय, हे संपूर्ण जी काही तिकडे नदी वाहत आहे, पलीकडल्या बाजूने सुद्धा गेलेली आहे तिकडे नदी, त्याच्यामध्ये सुद्धा पाणी असल्या कारणानं ती तसं झालेलं आहे. आपण तिथं पण हे पाहू शकताय, समोर जी काही दिसत आहे तुम्हाला मोठं झाड दिसत आहे, तिथं संपूर्ण ती नदी आहे, ते सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजूकडल्या बाजूने आपण जाणार आहोत आता. तुमचा जिल्हा कोणता असेल तो नक्की कमेंट करा, कारण की तुमच्याकडेही असाच पाऊस सुरू आहे का? आमच्याकडे तर काल रात्रीपासून 7-8 वाजल्यापासून पाऊस सुरू झालेला आहे, ते कंटिन्यू अद्यापही पाऊस सुरू आहे. शेतातील शेती पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहू शकताय की शेती जी काही पीक असेल ते संपूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. नदीचं जे पाणी असेल ते संपूर्ण इथे पाहू शकता इथपर्यंत आलेलं आहे. हे पहा, नदीचं पाणी जर पाहिलं तर इकडे कालवे भरून वाहत आहे, तिकडे नदी आहे, तिकडून पाणी उलट इकडे येत आहे.
हे पाहू शकताय संपूर्ण नदीचं पाणी इकडे आलेलं आहे. कोणी नागरिकांनी स्टंटबाजी वगैरे काही करण्याचा प्रयत्न करू नये. पाणी वगैरे मोठ्या प्रमाणात असल्या कारणानं धोका होऊ शकतो. ठीक आहे, संपूर्ण पाणी वाहून जात आहे.
शेतातून पाणी वाहत आहे.
इकड्याकडे तिकून आहे का वाटेकून? जे काही आपल्या गावचे पोलीस पाटील असतील त्यांनी सुद्धा या स्थळी येऊन म्हणा किंवा नदी काठीच्या जे काही रहिवासी असतील त्यांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत की पाण्याचा जे काही साठा आहे तो पाणी साठा वाढत आहे, त्याच्या कारणानं मध्ये कुणी जाण्याचा प्रयत्न करू नये. त्या पद्धतीने नागरिकांनी सुद्धा या सूचनांचं पालन करायचं आहे आणि आपला जीव धोक्यामध्ये घालायचा नाहीये. जर पाण्याची पातळी वाढत असेल तर वरचीवर आपण सुरक्षित ठिकाणी पोहोचण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा आहे. हे पाहू शकताय पाणी संपूर्ण जी काही पातळी आहे ती गावाच्या एक लगत आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी हे इथपर्यंत आलेलं आहे. तुमच्या घराकडे पाणी आले का? तिकडे घराला पाणी आले? हा, मग तिकडून इकडे आला काय? पाहू शकता हे पाणी किती मोठ्या प्रमाणामध्ये पाणी इकडे मन्याड नदीला उभं आलेलं आहे. पूर मोठ्या प्रमाणात झालेला आहे. असा पूर आतापर्यंत कधीच आला नव्हता, इतका पूर आता आलेला आहे. पावसाच एवढा मोठा झालेला आहे. अब्बा बापरे, हे तर रस्ताच बंद झालेला आहे इकडला. तर पाहू शकता हे संपूर्ण पाणी इकडे आलेलं आहे. हे संपूर्ण हे पाहू शकता इथं हे घर आहे, इथं या घराला पाणी इथं चिटकलेलं आहे. तर इथले जे काही रहिवासी वगैरे असतील त्यांना सुरक्षित ठिकाणी गेलेले आहे त्यांनी. पाहू शकता हे घर आणि हे पाणी इतक्या अंतरावर आहे. हे पाहू शकता पाणी तुम्ही, हे नदीवरून जे आले ते संपूर्ण पाणी हे.
हे पहा, संपूर्ण पाणी इथं हे झालेलं आहे.